चिनू खंकार जांभूळपाडा संघाचा खेळाडू, जर आपण कुठे असाल तर आपला संघ वॉर्मिंग अपच्या इथे आपली वाट पाहतोय. ज्या ठिकाणी आपण किट चेंज करतात तिथे आपला संघ आपली वाट पाहतोय. चिनू खंकार आपण त्या ठिकाणी जायचंय. आता मात्र पहिल्या चढाईमध्ये या ठिकाणी प्रेम कुडापण्याला जेरबंद करण्यामध्ये यश मिळत आहे ते अर्थातच भारजे संघाला. यावेळेस बोनीची पहिली चढाई घेऊन निघालाय मनीष किंचावडे भारजे संघाच्या माध्यमातून झाप संघाच्या प्रांगणामध्ये. एक जबरदस्त मध्यरक्षक जर झाप संघाकडे असेल मनोज लहाने रूपी, तर तितकाच तगडा मध्यरक्षक भारजे संघाकडे देखील आहे, अर्थातच शुभम शिंदे रूपी वादळ. आता मात्र मनोजची चढाई आपल्याला बघायला मिळते. एक जबरदस्त चढाई बहादर आपल्या भारदस्त पावलांनी चढाईसाठी वारंवार येत असतो. यावेळेस मात्र दोन गुणांची कमाई, जबरदस्त चढाई.
बोल, कुठे आहेत रे? कुठं आहेत? अरे ते सत्कार करायचा आहे काय तुम्ही का रे? तुम्ही गेलेत कशाला? तुम्ही कशाला गेलेत पालीला पण?
सोहम साळुंखे हा देखील मित्रांनो एक जबरदस्त
मग काय?
मोहरा आपल्याला बघायला मिळतो.
अरे काय तुम्ही मग काय?
M H zero six B V सदतीस शून्य नऊ ही रिक्षा रस्त्याच्या मध्ये कोणीतरी लावलेली आहे.
घेऊन या.
कृपया आपल्याला विनंती आहे ती रिक्षा आपण बाजूला लावा.
येताना जाताना घेऊन या, येताना जाताना.
सदतीस शून्य नऊ ज्याची कोणाची रिक्षा असेल कृपया आपण बाजूला लावा.
हॅलो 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 हॅलो. कामात पण पालीतच गेले वाटतं. फोन करा त्या सुजलला नंबर पाठवतो का तुम्हाला? पाठवतो नंबर तुम्हाला.
चढाईसाठी असेल विजय सीतापराव. बघा मित्रांनो, सडपातळ बांधा आहे परंतु वाऱ्यासारखा वेग या खेळाडूच्या पायामध्ये आपल्याला बघायला मिळतोय.
ते टाकायला लागेल ना.
प्रेम कुडापणे, आपल्याला या वर्षी मेहनतीवर भार द्यावा लागेल. आपण बरेचसे बॅकफुटवर चालला आहात. सोहम पुन्हा एकदा बघूया यावेळेस कितपत गुणांची लयलूट करतोय. समोर कल्पेश देशमुख असेल हे विसरून चालणार नाही. बघा मित्रांनो, हा खेळाडू कोणत्या क्षणी पत्ते पलटू शकतो. जरूर ये तुरुप का इक्का है. काल देखील आपण अंतिम क्षणी पाहिलं होतं, एका चढाईमध्ये चार गुण मिळवले होते. जवळजवळ सामना कल्पना लक्ष्मी कन्स्ट्रक्शनच्या बाजूने झोकावला होता, परंतु अंतिम क्षणी त्या ठिकाणी राहुल भोईरने बाजी मारली.
थोडं
<laughs> पुन्हा एकदा प्रेम, थर्ड रेड असेल जर्सी क्रमांक दहा. बघूया यावेळेस शुभम शिंदे. नक्कीच मित्रांनो, हा घानाघाती हल्ले करणारा डिफेंडर आहे, परंतु प्रेमने आपलं काम मात्र अचूक केलंय. One point both of the teams, दोन्ही संघांना एक गुण दिला जाईल. आता मात्र चढाईसाठी हा एक नवोदित मोहरा अक्षय जंगम. सुंदर पकड बघा अक्षयच्या माध्यमातून देखील या वर्षी संघाला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी साथ साथ दिली गेली आहे. प्रणवच्या गैरहजेरीमध्ये अक्षयने मात्र त्या ठिकाणी उणीव पूर्णता भरून काढली आहे. असा हा जबरदस्त खेळाडू. निश्चितच मित्रांनो, असं म्हणतात की एखादा संघ जर उत्तुंग भरारी घेत असेल तर त्या संघाच्या माध्यमातून अनेक नवोदित खेळाडू त्या ठिकाणी तयार होतात. त्याचंच उत्तम उदाहरण आपल्याला अक्षयच्या माध्यमातून बघायला मिळत आहे.
थांब थांब अक्षा, थांब अक्षा, नको थांब. नाही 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 कुठला कुठला
आता मात्र सुपर टॅकलची नामी संधी असेल भारजे संघासाठी, परंतु विजय त्या ठिकाणी प्रयत्न करेल का? कोणताही प्रयत्न नाही आणि माघारी परत प्रत्युत्तर दाखल आता मात्र मनीष किंचावडे.
विराट वर मला मध्ये घ्या. बाकी टफ बाय टफ मॅच आहे. काय आहे? चार सात.
आणि त्याला प्रत्युत्तर कल्पेश देशमुख. कालच्या सामना निश्चितच तिन्ही सामने या खेळाडूने भिरकावून दिले होते. असा हा एक जबरदस्त ऑलराऊंडर आपल्याला बघायला मिळतो कल्पेशच्या माध्यमातून. स्वागतम स्वागतम शुभ स्वागतम. खऱ्या अर्थाने एक जबरदस्त आणि दानशूर व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे. आदरणीय संदेशजी शेवाळे साहेबांचे या ठिकाणी शुभागमन होत आहे. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय संदेशजींना या ठिकाणी
पेट्रोल बी नाही मला. अरे ते तिकडे तर माहिती आहे तुला. पेट्रोल ना आज काय तेच नाही.
त्यांचं स्वागत या ठिकाणी आपण करतोय.
लांब.
खऱ्या अर्थाने आपण येताय दादा आणि या कार्यक्रमाची शोभा आपण निश्चितच वाढवताय, त्याबद्दल आपले या ठिकाणी खूप खूप धन्यवाद आदरणीय संदेशजी शेवाळे साहेब. तसेच त्यांच्या समवेत आदरणीय रवींद्रजी शेवाळे साहेब, अर्थातच संदेश दादांचे काका, हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपलं देखील या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे. तसेच आदरणीय सुयोगजी पासलकर, आपलं देखील या ठिकाणी स्वागत आहे. आपल्याला देखील विनंती असेल आपण देखील विराजमान व्हायचं आहे. खऱ्या अर्थाने अनेक मान्यवर पाहुण्यांना या ठिकाणी आपण या व्यासपीठावरती उपस्थित करतोय. निश्चितच आदरणीय संदेशजी शेवाळे साहेब आपण या ठिकाणी येत आहे आणि या व्यासपीठाला मात्र धन्य करून जात आहे, त्याबद्दल आपलं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने पुन्हा एकदा सहर्ष असं स्वागत करतो. असं म्हटलं जातं की श्रीकृष्णाच्या सहवासाने अर्जुन धन्य झाला, की श्रीकृष्णाच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला. असं म्हणतात की श्रीरामांच्या सहवासाने हनुमान धन्य झाला आणि तसंच आदरणीय संदेशजी शेवाळे साहेब आपल्या उपस्थितीने हे व्यासपीठ मात्र आज धन्य झालं. असं एक जबरदस्त व्यक्तिमत्व या व्यासपीठावरती आज उपस्थित झालेलं आहे. आपण त्यांचा शुभ सन्मान लगेचच करतोय.
मी ग्रुप ग्रामपंचायत शिरोशीचे माजी सरपंच तथा आमच्या गावातील एक ज्येष्ठ नागरिक आदरणीय साधुरामजी साजेकर यांच्या शुभ हस्ते आपण आदरणीय संदेशजी शेवाळे साहेब यांचा एक यथोचितरित्या मान सन्मान करतोय. खऱ्या अर्थाने या ठिकाणी सन्मान केला जातोय एका जबरदस्त अशा व्यक्तिमत्वाचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. शांत, संयमी आणि निश्चितच सक्षम व्यक्तिमत्वाचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. एका सर्वांशी आदराने आणि आत्मीयतेने वागणाऱ्या व्यक्तिमत्वाचा आणि आपण या ठिकाणी सन्मान करतोय. निश्चितच गोरगरीब जनतेच्या पाठीमागे नेहमीच उभं राहणाऱ्या आपल्या संदेशजी शेवाळे साहेबांचा. तदनंतर आपण पुढील सन्मान करतोय. मी सुभाष साजेकर आपल्याला विनंती करतो, आपण पुढील सन्मान करायचा आहे आणि आपण या ठिकाणी पुढील सन्मान करतोय आदरणीय रवींद्रजी शेवाळे यांचा आपण या ठिकाणी पुढील सन्मान करतोय. खऱ्या अर्थाने कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये ज्यांची एक आगळी वेगळी ओळख आपल्याला बघायला मिळते अशा रवींद्रजींना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत. सन्मान करायचा आहे. खऱ्या अर्थाने आपल्या स्वराज्याचे पहिले सरसेनापती म्हणून ज्यांना आपण संबोधतो असे वीर बाजी पासलकर यांच्या प्रतिष्ठानचे महाराष्ट्र राज्याचे संचालक आदरणीय श्रीयोगजी पासलकर यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. बाजी टूर्स अँड ट्रॅव्हलच्या माध्यमातून ज्यांची एक जगभरामध्ये आगळी वेगळी ओळख आहे असे श्रीयोगजी पासलकर. धन्यवाद. आपण हे सर्व मंडळी या ठिकाणी येत आहे आणि या कार्यक्रमाला एक आगळं वेगळं स्वरूप या ठिकाणी निर्माण करताय. तदनंतर मी या कार्यक्रम प्रसंगी खऱ्या अर्थाने वेळात वेळ काढून उपस्थित राहिले आणि आमच्या मढाईचे ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेले अशा आमच्या कार्यक्रमाचे आश्रयदाते आणि आमच्या मंडळाचे एक खऱ्या अर्थाने एक आधारस्तंभ, आधारवड म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो अशा आदरणीय संदेशजी शेवाळे साहेब आपल्याला विनंती करतो आपण या कार्यक्रमाचे दोन शब्द.
दुसरे साजेकर बंधू, मंचावर उपस्थित सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर आणि येथे खऱ्या अर्थाने कबड्डी हा छंद आहे हे आताच्या समोर दिसणाऱ्या गर्दीवरून दिसतोय. उपस्थित असलेले सर्वच प्रेक्षक आणि कबड्डी स्पर्धक सर्वांनाच प्रथमतः कबड्डीच्या या स्पर्धेसाठी मी शुभेच्छा देतो. वेळ देखील तटकरे साहेबांची आज इथे नियोजित होती, परंतु अमित शहा साहेब भाजपचे मो-, जे मोठे नेते त्या तटकरे साहेबांच्या निवासस्थानी येणार आहेत. त्यांची सर्व तयारीच्या गडबडीमध्ये भाई येऊ शकले नाहीत, तरी त्यांनी भाईंनी या कबड्डीसाठी शुभेच्छा दिल्यात. पुढच्या वर्षी ते निश्चितपणे वेळात वेळ काढून येणार आहेत असं माझं बोलणं झालं फोनवर.
सुधागड तालुक्यात कबड्डीच्या माध्यमातून आज असंख्य ठिकाणी, म्हणजे मला असं वाटतं रोज एक दोन दिवस इकडे तिकडे असेल, कबड्डीची आवड इतकी होत चालले की गाव, मंडल, अगदी मग डोंबिवली असेल, ठाणे असेल, प्रत्येक ठिकाणी या सुधागड तालुक्याच्या नावाने कबड्डी स्पर्धा खेळवल्या जातात. निश्चितपणे आपल्या या स्पर्धकांना, क्रीडापटूंना एक त्यांच्या क्रीडा गुणांना वाव देण्याची संधी आपण सर्व देत आहात. मी निश्चितपणे ईश्वरचरणी प्रार्थना करेन की आपल्या या सुधागडमधून असे कबड्डीपटू व्हावे की त्यांचं राज्य लेवलवर नाव जावं. आणि साजेकर साहेब, खरोखर सुंदर असं तुमचं नियोजन, कारण बऱ्याच ठिकाणी कबड्डीचं आयोजन असतं, परंतु इथली गर्दी पाहता आणि नीटनेटकं नियोजन पाहता ते मला निश्चितपणे भावलं. आज दिवसभराच्या व्यस्त नियोजनातून इथे आल्यानंतर मनाला एक प्रसन्नता लाभली. या तुमच्या या मडाली गावासाठी निश्चितपणे तालुका अध्यक्ष म्हणून जे काही तुमची विकास कामे प्रलंबित असतील ते देखील इथे आपण तटकरे साहेबांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा शब्द तुम्हाला देतो. जास्त वेळ न घेता मला तुम्ही या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, माझा छान आदर सत्कार केलात, त्याबद्दल आभार. तुमचं प्रेम माझ्यावर असंच निरंतर राहावं आणि आपल्या सर्वांनाच उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभावं अशी बल्लाळचरणी मी प्रार्थना करतो. माझ्याकडून जे काही सहकार्य असेल, मग क्रीडा क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, ते निश्चितपणे माझ्याकडून देण्याचा मी प्रयत्न करीन असं आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय संदेशजी शिवाय साहेब. तदनंतर विजय सीतापराव याकरिता क्लब हाऊसच्या माध्यमातून जी जबरदस्त चढाई केली गेली त्याच्यासाठी पाचशे रुपयाचे कॅश प्राईज असणार आहे. आणि आदरणीय संदेशजी शेवाळे साहेब, आपण वेळोवेळी ही इच्छा व्यक्त करता की आपल्या तालुक्यातील खेळाडू वरच्या स्तरावरती खेळावे, परंतु मित्रांनो हे असं व्यक्तिमत्व आहे जे सुधागड तालुक्यातील कबड्डी खेळाडूंना निश्चितच वरच्या लेवलपर्यंत घेऊन जाऊ शकतं. आमची देखील साहेब अशी इच्छा आहे की आपण निश्चितच महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या बॉडीवरती आम्हाला दिसावे. भाई ज्या ज्या वेळेस येतील त्या त्यावेळेस आम्ही निश्चितच ही इच्छा त्या ठिकाणी व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने रामाप्रती भक्ती तुझी, रामा राखे अंतरी, रामासाठी भक्ती तुझी, राम बोले वैखरी. बोला श्री प्रभू प्रभू रामचंद्र की. धन्यवाद. खऱ्या अर्थाने आज हिंदूचा सण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. चला नेनवली विरुद्ध शिवशी आपण तयारीत राहायचं आहे. दुसरा पुकार असेल आपल्याकरिता जय हनुमान मजे जमळपणा विरुद्ध भैरवनाथ नागशेत, आपण तयारीत राहायचं आहे. जय हनुमान मजे जमळपणा भैरवनाथ नागशेत दुसरा पुकार. तिसऱ्या पुकाराला या ठिकाणी येणं बंधनकारक असणार आहे.
खऱ्या अर्थाने अनेक जबरदस्त मान्यवर पाहुणे या कबड्डी स्पर्धेकरिता भेट देण्यासाठी येत आहेत आणि आमच्या आयोजकांचा आनंद आपण द्विगुणित केला, त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. चला, जय हनुमान मजरे जांभूळपाडा विरुद्ध नागशेत आपण तयार राहायचं. आपल्याकरिता दुसरा पुकार झालेला आहे. तिसऱ्या पुकारला मैदानाचा ताबा घेणं बंधनकारक असणार आहे.